का बाळांनो, आता मी ही करते कुरडाई चटणी. आता पेराय जायचे रानात, आपली कुरडाई चटणी करते आणि मग रानात जायचे. हा काय कांदा चिरला, ही कांदा टाकला परतायला. आपली खेड्याची गावरान भाजी. हा? हो, कांदा परतायचा आता. हे कांद्याचा असा परतायचा, तेल टाकीते, कांदा परतायचा, मग त्या कुरडायचा बुगा टाकायचा त्यात, मग मिरची टाकायची, मीठ टाकायचं, मग ती भाजी झाली. बघा आता तुम्ही अशी करून बघा भाजी. अजून व्हायचे. काही असा अर्धा चमचा हळदीचा टाकीते, 2 चमचे मिरचीचे टाकीते, 1 चमचा मिठाचा. आता मीठ टाकीते. असं मीठ टाकीते थोडं, अर्धा चमचा. कोरडायला मीठ राहतं, जास्त टाकलं खराट होईल ना. आणि झाली आता ही भाजी आपली. आवडली तर मला शेअर करा, लाईक करा. झाल्या तीन कसली.